माझ्या माहेरीच्या वाटे सया वाटेती गोविंद, मनी दाटला आनंद काय वर्णू. माऊली म्हणतात, कोणाचे हे घर हा देह कोणाचा, आत्मा राम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा, गोविंदा माधवा याची देही.
काय देऊ मामा?
कारली दे ना.
हा मग घ्या अं, वीस रुपये पावेत.
वीस रुपये कशाला, जास्त होतात ना ते. दहा द्याल, दहा द्याल का?
मग किती? किती? दहा नाही फुकट नाही तो का बाय?
हां. हम्म.
तो तिथं राहतंय तिथं. या असं करताय तुम्ही शहरातल्या दुकानांच्या घ्यायला तुम्ही दाली मुली करायला जाताय का तिथं?
हां.
सांगा बरं, मोलभाव करताय का तिथं?
नाही नाही करत, पण द्या द्या असं ते.
ह्या बाया आज सकाळच्या बसून इथं बसल्यात, त्या काय उंटन खातकाला बसल्यात. दहा रुपयाला द्यायला
बरोबर आहे, त्या पण बरोबर आहे. बाय
मग वीस रुपये द्या ना, न्या ही का.
आता बायका ऐकणार नाही बाबा. आता बाय वीस रुपयाचा हाट करून बसली, त्याला आता काय करायचं?
मग ह्या बिचाऱ्या यांचं कौतुक करू तेवढा थोडे,
ते पण येत नाही लवकर बघ पाकिटातून.
मग ते द्यायला करायला लागतील तुम्हाला. आत्ता कसा ये ग बाई, दे त्याला. सगळ्या ताज्या भाज्या आहेत, बिना खताच्या भाज्या आहेत बरं का ह्या. नाही ह्यो गाव ह्या सगळ्या बाया आहेत ना, ह्या आया बाया आल्यात, बाटलीची वाडी आहे ना इथं मुरबाड जवळ, तिथल्या आहेत ह्या. तर ह्या रस्त्याच्या तुम्ही येते जाते ना तेव्हा यांच्याकडून भाज्या घ्यायच्या ना. तुम्ही मेडिकल मध्ये गेल्या, डॉक्टरकडे गेल्या ना, तुमच्या पार्लरांच्या तुमच्या बायका जातात ना, तेव्हा तुम्ही त्यांच्यात काही असं बोलत नाही ना का अं, पाच रुपये कमी कर ना, दहा रुपये कमी कर. ह्या बायांच्या गोष्टी पण काही घेता ना, तर त्यांच्यावर तुम्ही असं हे करू नका नाही का, तिथं काही बार्गेनिंग करू नका तुम्ही, सांगते ते. तर करौंद आहेत, काकड्या आहेत, कारली आहेत, शिरवले आहेत आणि तिथं घोसाली आहेत, फुलांच्या उशांनी बन आणल्यात ते ह्या करून बरं का. असं वाटतंय का देवच द्यायला बसलं ना. तर जी पण याल ना ती बिना त्यांच्याशी काही उज्जत घालता त्या बायांच्या कशा चांगल्या भाज्या न्या. आरोग्यम धनसंपदा नुसता बोलून होय नाही, त्यासाठी चांगलं चांगलं खायला लागते. बारकाल्या पोरांना पण ह्या भाज्या खायला शिकवा तुम्ही आधी. ते पिर काय ते पिझ्झा ना पिझ्झा आहेत ना ते ना खाऊ, ह्या खा. ह्यो रस्ता आहे अं, आपल्या बदलापूरच्या वराडपारच्या आलो ना आपण का मग म्हशाला जातो ना, तेव्हा तिथं लागते हे ह्यो त्या बायांचा टॉप इथलं आहे. तर तुम्ही इथल्या बायांच्या कोणत्या सगळ्या न्या, काकड्या बिकड्या पण त्यांच्या सगळे ना. आलवारीची पानं तर राहिलीच बाई, दाखवायची तुझी दाखव बाई. ही पा लय दुसऱ्यांचं सांगते मी, यांच्याकडून जा त्यांच्याकडून जा, पण ह्या बायांच्याकडून तुम्ही आंधी या कुठं नाही गेले तरी चालतील.